यश पुढे जात राहो. Thank you so much.
निश्चित निवडून येणार आहे. फक्त आपल्याला यश किती हजार.
देवयानीताई फरांदे.
बरोबर, राहू दे, राहू दे.
संजू
हो, आता.
संजय सोनवणे इथे द्यायचं.
एक मिनिट, एक मिनिट,
वंदे.
हा.
येस, नक्की लावेल मी ऑफिसमध्ये.
ताई एकदम.
एक मिनिट ताई.
चेंबर्स ऑफ कॉमर्सचे सर्व पदाधिकारी, जितोचे सर्व पदाधिकारी, अ, सोनलताई दगडे आणि आत्ता ज्यांचा आमचा सत्कार झाला ते आमचे युवा नेते आदरणीय आमदार राहुलभाऊ ढिकले आणि आमदार सीमाताई हिरे आणि इथं उपस्थित सर्व मान्यवर, मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानते की तुम्ही आम्हाला मतं दिली म्हणून आम्ही निवडून आलो आणि तुमच्या मतांमुळे आम्ही निवडून गेलेलो आहोत. त्यामुळे आम्ही तिघंही असे आहोत की आम्ही काम करणारे आहोत. तुम्ही जर बघितलं असेल की राहुल भाऊंची सेकंड टर्म आहे, माझी आणि सीमाताईंची आता तिसरी टर्म आहे. पण तू जेव्हा जेव्हा महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्सने आम्हाला हाक दिली असेल किंवा जितूने आम्हाला हाक दिली असेल तेव्हा आम्ही आपल्या सोबत असतो. आणि व्यापाऱ्यांच्या बाबतीमध्ये केलेल्या टीकेला संजू भाऊ मी उत्तर दिलेलं होतं संजय राऊतांच्या, आम्ही त्याचा निषेध पण केला होता. आणि चुकीची गोष्ट आहे की व्यापारी आहे म्हणून जी एस टी जमा होतो, जी एस टी जमा होतो म्हणून सरकार चालतं. त्यामुळे अशा पद्धतीच्या लोकांना लोक जनतेने, व्यापाऱ्यांनी सगळ्यांनी जागा दाखवलीच, परंतु त्यांना त्यांचा पराभव जो होता तो दिसत होता आणि त्याच्यामुळे असं म्हणतात ना की पायाखालची वाळू सरकली की माणसं बेताल बोलायला लागतात. माझी तर निवडणूक अजूनच वेगळी होती, म्हणजे निवडणूक विकासावर होती का भलत्या कुठल्या विषयांवरती होती आणि कोणी कोणावर काय बोलावं हा पण जरा एक मुद्दा आहेच. नाशिक शहर तसं खूप छोटं आहे, कोण काय करतं आणि कोण कसं आहे हे नाशिककरांना खूप चांगलं माहिती आहे. त्यामुळे मी कधी चिंता त्या विषयाची केली नाही. पण माझा मतदारसंघ थोडा अवघड होता, कारण जवळपास नव्वद हजार मुस्लिम समाजाची मतं आहे आणि भारतीय जनता पार्टीला आम्हाला ह्या समाजाची मतं फारशी कधी पडत नाही. त्यामुळे ती नव्वद हजार वजा करायची आणि मग माझ्या विजयाचं गणित मला बांधायचं होतं. परंतु तुमच्यासारख्या लोकांनी, सर्व सुज्ञांनी खूप चांगला निर्णय घेतला आणि मला आपण निवडून दिलं, त्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचे आभार मानते.
संजू भाऊंनी बरेच मुद्दे सांगितले आणि ते मुद्दे पाहून मलाच टेन्शन आलं. आता एवढे कामं करायचे, कारण अजून गुलाल पण आमचा निघाला नाही आणि एवढ्या अपेक्षा.
तर ताईंना सवय आहे, पण मी थोडासा नवीन आहे, त्याच्यामुळे थोडंसं घाबरायला होतं. परंतु आपण ज्या गोष्टी सांगितल्या त्या सगळ्याच महत्त्वाच्या होत्या. परंतु संजू, एक मान्य कराल की आमच्या तिघांकडून कधीही कोणता व्यापारी असेल किंवा कोणता उद्योजक असेल त्याला कधीही कधीही त्रास झाला नाही. आणि जेव्हा त्रास झाला तेव्हा त्यांच्या मागे उभं राहायचं काम हे भारतीय जनता पक्षाने केलं. कारण आता संजय राऊतांचा मागा उल्लेख झाला आणि त्यांनी सांगितलं की आम्ही स्टँड घेतला नाही, पण संजू भाऊ त्या माणसावर बोलण्याची त्याची लायकी नाही. त्याच्यामुळे जेवढं इग्नोर करायचं तेवढं ते जास्त आपण बोललो की तेवढं ते वाढत जातं. त्याच्यामुळे ते सिरियसली सिरियसली घ्यायचंच नाही.